नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे करंट अफेअर्सचा. मित्रांनो, आज तारीख आहे नऊ जुलै. नऊ जुलैचे महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो, जेणेकरून आपल्या प्रत्येक गोष्ट आपल्याला समजावी, ताकद व्हावी, लक्षात ठेवा. आपण सुरू करतोय मित्रांनो नऊ जुलैचे करंट अफेअर. ठीक आहे, बघा मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, आजचा पॉइंट आहे की अलीकडे कोणत्या देशाच्या, नाही प्रश्न बघा सिंपल आहे, अलीकडे कोणत्या देशाच्या गार्डन रीच शिप बिल्डर्स आणि इंजिनियर्स आठशे टन वजनाचा सागरी टग तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहे? असा प्रश्न कोणत्या मित्रांनो, याचं उत्तर होतं, कालचा प्रश्न होता बांगलादेश हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो माहित असावं याचं उत्तर काय आहे, बांगलादेश आहे, है ना. याचं उत्तर काय मित्रांनो, बांगलादेश आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. दिवस महत्त्वाचे दिवस आपण पाहतो, लक्षात ठेवा. एक जुलै हा राष्ट्रीय डॉक्टर दिन, एक टपाल कामगार कॅनडा अकाउंटंट है ना, चार्टर्ड अकाउंट डे, राष्ट्रीय युएसए पोस्टेज स्टॅम्प दिवस, राष्ट्रीय जिंजर नॅप दिवस. दोन जुलै युएफओ डे, ॲनिसेट डे, तीन जुलै है ना राष्ट्रीय तळलेले क्लॅम दिवस, चार जुलै स्वातंत्र्य दिन युएसए आणि सहा जुलै जागतिक प्राणी दिन, सात जुलै जागतिक चॉकलेट दिन, सात जुलै जगन्नाथपुरी रथयात्रा दिन आणि नऊ जुलै आजचा प्रश्न मित्रांनो राष्ट्रीय साखर कुकी दिन. मित्रांनो सगळे दिवस आपण रोजच्या रोज घेतोय आणि महत्त्वाचे एखादा प्रश्न पेपरला असतोच, लक्षात ठेवा एखाद्या दिवसाचा. ठीक आहे, चला आजचा पहिला पॉइंट महत्त्वाचा पॉइंट की फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणत्या व्यक्तीने पद पदभार स्वीकारला आहे? मित्रांनो याचं उत्तर जर पाहायला गेलं एलिसा डी अंडा मद्राजो हे त्याचं उत्तर आहे. त्यांची निवड करण्यात आली, दोन वर्षासाठी यांची निवड झाली, लक्षात ठेवा. ह्यांच्याबद्दल आपण डिटेल पाहूया. ठीक आहे, चलो मित्रांनो. ठीक आहे, मेक्सिकोच्या एलिसा डी अंडा मद्राजो यांनी जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार सव्वीस या दोन वर्षाच्या कालावधीसाठी फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं आणि आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी बघा दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन वर्षाच्या कालावधीसाठी फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या ते अध्यक्षपद स्वीकारले आहे, है ना. हे संक्रमण जागतिक आर्थिक वॉच डॉग साठी एक महत्वपूर्ण क्षण आहे, कारण बघा माल्डाझो एक नवीन दृष्टिकोन घेऊन येत आहेत. आर्थिक गुन्हे आणि दहशतवादाला वित्तपुरवठा रोखण्यासाठी बळकटी देण्यासाठी त्यांचा हा उद्देश आहे. मित्रांनो दोन पॉईंट खूप महत्वाचे आहेत, एक आर्थिक गुन्हे आणि दहशतवाद वित्तपुरवठा रोखण्यासाठी त्यांचं खूप मोठं कार्य कार्य करायचं असं त्यांचं टार्गेट आहे, म्हणून त्यांनी अध्यक्षपद दोन वर्षासाठी स्वीकारलेलं आहे, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आपण. ठीक आहे, आशियाई बिलियर्ड चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस है ना, आशियाई बिलियर्ड्स दोन हजार चोवीस चॅम्पियनशिप जर पाहायला गेलं मित्रांनो तर ती कुठे झाली? तर ती रियादमध्ये झाली, है ना. आणि खासियत आहे आपले जे पंकज अडवाणी जे होते, जे स्नूकर चॅम्पियन होते, जे सर्वात जास्त जे वेळा जिंकलेले आहेत, यावेळेस ते मागे पडले. ठीक आहे. आणि खासियत काय तर पाहूया आपण की आशियाई बिलियर्ड्स चॅम्पियनशिप चोवीस है ना, ध्रुव सीतावाले वाला ध्रुव सीतावाला यांनी अं, सौदी अरेबियातील रियाद येथे झालेल्या पंकज अडवाणीचा पराभव करून तिसरे आशियाई बिलियर्ड्स विजेतेपद जिंकले. म्हणजे आपल्याच पंकज अडवाणीचा काय केलं त्यांनी? पराभव केला आणि जिंकलं कोणी मित्रांनो? ध्रुव सीतावालाने जिंकलं. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि ते आतापर्यंत तीन वेळा जिंकलेत, हे सुद्धा माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ब्रिटिश ग्रँड प्री है ना, ब्रिटिश ग्रँड प्री स्पर्धा दोन हजार चोवीस कोणी जिंकली मित्रांनो? लुईस हॅमिल्टनने जिंकली. लुईस हॅमिल्टनने जिंकले, लक्षात ठेवा. लुईस व्यक्ती हा जो आहे हा तीन वर्षानंतर जिंकलाय, लक्षात ठेवा. हे पण एक महत्वाचं. आणि ब्रिटिश ग्रँड प्री स्पर्धा ही सुद्धा खूप ताकदीची आणि महत्वाची आहे. जी लुईस हॅमिल्टनने रोमांचक ब्रिटिश ग्रँड प्री दोन हजार चोवीस जिंकली. लुईस हॅमिल्टनने दोन हजार एकवीस नंतरचा पहिला विजय होता. दोन हजार एकवीस नंतरचा त्यांचा पहिला विजय होता, लक्षात ठेवा. मॅक्स है ना, मॅक्स वेस्टरपनाचा उशिरा चार्ज रोखून सिल्व्हर स्टोकने इंग्लंड ब्रिटिश ग्रँड प्री जिंकली, लक्षात ठेवा. हॅमिल्टन कोणत्याही ट्रॅकवर नऊ वेळा जिंकणारा पहिला एफ वन ड्रायव्हर बनला, हे पण खासियत आहे मित्रांनो. हॅमिल्टन कोणत्याही ट्रॅकवर जिंकणारा नऊ वेळा, किती वेळा मित्रांनो? एकदा दोनदा नाही तर नऊ वेळा पहिला एफ वन ड्रायव्हर बनला. मर्सिडीज सह त्याच्या शेवटच्या ब्रिटिश जीप मध्ये भावनिक फिनिश करत एकशे चार विजयापर्यंत त्यांचा विक्रम वाढलाय मित्रांनो. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे next question, National Commission for Protection of Child Rights नुसार कोणत्या राज्यातील अभ्रक खाणी बालमजुरी मुक्त घोषित करण्यात आली? बघा, पूर्णपणे बालमजुरी घोषित करण्याचं काम कोणी केलं लक्षात ठेवा. बालमजुरी पूर्णपणे अभ्रक खाणीमध्ये बंदी म्हणजे पूर्णपणे बंदच आहे असं कोणतं राज्य सांगतं? झारखंड राज्य सांगतं, लक्षात ठेवा. पूर्णपणे मुक्त केलेलं आहे झारखंड राज्याने, लक्षात असून. ठीक आहे, मध्ये खूप घटना घडल्या होत्या, लक्षात ठेवा, पर्यावरण आणि बालमजुरीबाबत. ठीक आहे, National Commission for Protection of Child Rights ने पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी <clears throat> झारखंडची अभ्रक खाणी बालमजुरी मुक्त घोषित केली. बालमजुरींचा पुरवठा साखळी साफ करण्याचा हा पहिला यशस्वी प्रयत्न आहे मित्रांनो. झारखंडचा हा पहिला यशस्वी प्रयत्न आहे. आणि राज्य आणि केंद्र सरकार, नागरी समाज आणि स्थानिक प्राधिकरणाचा सहभाग असलेला हा उपक्रम वीस वर्षापूर्वी सुरू झाला. सुमारे वीस हजार मुले पूर्व पूर्वी अभ्रक खाणकामात कार्यरत होती, परंतु त्यानंतर त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आणि त्यांना शाळेमध्ये दाखल करण्यात आलं. हे खूप मोठं काम आहे मित्रांनो, आणि बालमजुरी रोखण्याचं काम त्यांनी केलं. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट है ना, भारताने डीआरडीओ आणि लायसन लार्सन अँड टुब्रो यांचे यांनी संयुक्तपणे विकसित केलेल्या लाईट टँकचे टँकरचे नाव काय आहे? अमितेश राजाजी चित्ता झोरावर. तर उत्तर काय? झोरावर. लक्षात ठेवा. एल एल अँड टी आणि डीआरडीओ ने विकसित केलेला हा टँक आहे, लक्षात ठेवा. लाईट टँकर म्हणतो आपण त्याला. बघा काय खासियत आहे, भारताने डीआरडीओ आणि एल अँड टी यांनी संयुक्तपणे विकसित केलेल्या झोरावर लाईट टँकचे अनावरण करण्यात आले, ज्याचा उद्देश उंच उच्च उंचीच्या वातावरणात लष्करी क्षमता वाढवणे आहे. पुढे दोन वर्षाचा विक्रमी कालमर्यादेत तयार करण्यात आलेल्या या टाकीत एकशे पाच मिमी रायफल असलेली तोफ आणि संमिश्र मॉड्युलर चिखलत यासह प्रगत शस्त्रे आणि संरक्षण प्रणाली आहे. पुढे जनरल जोरावर <clears throat> Singh यांच्या नावावर असलेल्या या टाकीला लडाख, सिक्कीम किंवा काश्मीरमध्ये संभाव्य तैनातीपूर्व व्यापक चाचण्या केल्या जाणार. म्हणजे लडाख किंवा सिक्कीम किंवा काश्मीर ठेवण्याचं काम आहे. आणि खासियत काय, जनरल जोरावर सिंग यांच्या नावावर असलेल्या टाकीला लडाख, <clears throat> सिक्कीम किंवा काश्मीर तैनात करण्याचं त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण, नवीन पॉईंट घेऊया. नारायण रेड्डी है ना, नारायण रेड्डी यांना कोणता साहित्य पुरस्कार म्हणजे नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार कोणत्या व्यक्तीला मिळाला असा प्रश्न विचारला. नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या व्यक्तीस मिळाला? तर उत्तर आहे शिवशंकर यांना मिळाला आहे. शिवशंकर यांना मिळाला हा पुरस्कार. त्याबद्दल थोडंसं आपण डिटेल पाहूया. लेखक शिवशंकरी यांना डी सी नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार मिळाला. मित्रांनो, प्रख्यात तमिळ लेखक शिवशंकरी यांची डॉक्टर सी नारायण रेड्डी राष्ट्रीय साहित्य पुरस्कारासाठी निवड करण्यात आली, ज्यात पाच लाख रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह आणि शाल यांचा समावेश आहे. शिवशंकरी यांनी तमिळमध्ये छत्तीस कादंबऱ्या, अठ्ठेचाळीस लघु कादंबऱ्या, एकशे पन्नास कथा आणि पंधरा प्रवास वर्णने आणि सात निबंध खंड, चार शोध निबंध आणि दोन चारित्र्य लिहिले आहेत. मित्रांनो, इतका मोठा प्रदीर्घ त्यांचा अनुभव आहे आणि त्या व्यक्तिमत्वाला हा सुंदरसा पुरस्कार मिळालेला आहे, हे सुद्धा माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे. असे प्रश्न खूप काही पडू शकतात आणि असे प्रश्न पडण्यासाठी खूप काही. आणि मित्रांनो, पुन्हा एकदम सांगतो की आपण जे पोलीस भरतीला लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पोलीस भरतीचे खूप सारे प्रश्न, खूप सारे प्रश्न, मी म्हणतो खूप सारे प्रश्न भरतीला पडलेले आहेत मित्रांनो. बावीस क्वेश्चन पेपर झाले आणि सर्व परीक्षांना उपयुक्त असा करंट अफेअरचा चॅनल आपण करतोय, मेहनत करतोय, रोजच्या रोज अपडेट करतोय मित्रांनो. आणि खूप काही मला सुद्धा खूप बरं वाटलं, काही लोकांनी व्हॉट्सअपला सुद्धा कॉल केला, सर खूप thank you, thankful म्हणून बोललं किंवा मलाही बरं वाटतं जेव्हा कोणी thanks बोलल्यानंतर. ठीक आहे. आणि मित्रांनो, जे कोणी सबस्क्रायबर नाहीत ना त्यांनी सबस्क्रायबर करून घ्या, जेणेकरून रोजच्या रोज नवीन घडामोडी आपल्याला मिळतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात एडीबी चारशे मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प बांधणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो गुजरात राज्य बांधणार आहे, है ना, गुजरात राज्य बांधते. ठीक आहे, पुढे मित्रांनो, अलीकडेच भारताच्या ग्रीन हायड्रोजन उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी कोणत्या संस्थेने डॉलर एक पॉईंट पाच अब्ज कर्ज मंजूर केले आहे? तर वर्ल्ड बँकेने केलेले आहे. काय? वर्ल्ड बँक, है ना. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, नुकत्याच चर्चेत आलेला Rhizotop प्रकल्प कशाशी संदर्भात आहे? हत्ती, गेंडा, वाघ, चित्ता. तर उत्तर आहे गेंड्याशी संबंधित आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आणि आजचा प्रश्न लास्ट क्वेश्चन, पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने कोणत्या राज्याला दोन हजार चोवीस चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे? मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगावं. कोणतं राज्य आहे? गुजरात, युपी, पश्चिम बंगाल का महाराष्ट्र? बघा, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगावं, कारण खूप महत्वाचे आणि ताकदीचा प्रश्न हा सुद्धा आणि आपल्याला उपयुक्त असणारा प्रश्न आहे. पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देण्याची घोषणा केली? कोणतं राज्य आपण सांगू शकता, लक्षात ठेवा, उत्तर देऊ शकता आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या की कोणतं राज्य आहे. ठीक आहे मित्रांनो, सर्वच्या सर्व घडामोडी आपण घेतलेल्या आहेत, सर्वच्या सर्व पार्ट आपले संपले आहेत मित्रांनो आणि महत्वाचा पॉईंट आपला कव्हर अप झालाय आजचा नऊ तारखेला. ठीक आहे, उद्या आपण सकाळी साडेसहा वाजता नक्की भेटू. ओके, आज इथेच थांबू मित्रांनो, धन्यवाद, thank you मित्रांनो.